ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. नमस्कार, Purandar News या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पिंपरी गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आदर्श राज्य कृषीनिष्ठ पुरस्कार राज्याचा मिळालेले महादेव शेंडकर आहेत, त्यांच्याशी आपण हितगुज हितगुज करणार आहोत. याशिवाय त्यांच्या मिसेस या गावचे सरपंच आहेत मीना महादेव शेंडकर. या सामाजिक कामामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये एक अग्रेसर महिला आहेत. त्यांचं बचत गटाचं फार मोठं नेटवर्क आहे. महिलांच्या आरोग्यविषयक प्रश्न असतील, महिलांच्या कुटुंबविषयक प्रश्न असतील, त्या सामाजिक संस्थेमध्ये एन जी ओमध्ये फार मोठं यांनी भरीव काम केलेलं आहे. तर या दाम्पत्याशी आपण या ठिकाणी हितगुज करणार आहोत. नुकतीच बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे पुन्हा तिसऱ्यांदा निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या विरोधात कांचन राहुलदादा कुल या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला काँग्रेसने पाठिंबा आघाडीचा आहे, भारतीय जनता पक्षाला शिवसेनेचा पाठिंबा आहे. पुरंदरमध्ये शिवसेनेचे मंत्री आहेत विजयबापू शिवतारे, हे दहा वर्ष आमदार आहेत, पाच वर्ष मंत्री आहेत. राष्ट्रवादी मात्र तिसऱ्या क्रमांकाला गेलेली आहे विधानसभेला. तर या सर्व प्रश्नांचा उहापोह, सामाजिक, राजकीय, आर्थिक या सर्व प्रश्नांचा या दाम्पत्याचा अभ्यास आहे. या दोघांशी आपण हितगुज साधणार आहोत. नमस्कार सरपंच, तुम्ही या पुरंदर तालुक्यामध्ये महिला बचत गटामध्ये काम करताय आणि महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक आरोग्यविषयक प्रश्नाविषयी तुम्हाला त्याची जाण आहे. तर महिलांना पुरंदरमध्ये सुप्रियाताईंनी काही रोजगार निर्मिती केलेली आहे का, किंवा कुठल्या रोजगाराची गरज आहे, याबद्दल आपलं मत काय?
अ, महिलांचा जो पुरंदरमधला जो पूर्व भाग आहे आमच्याकडचा, ह्या पूर्व भागामध्ये कायम दुष्काळी परिस्थिती असते. त्याच्यामुळं रोजगाराचा प्रश्न हा कायम अ, उपस्थित जा होतोच. पण अ, ह्या सगळं काम पाहत असताना मग काही महिलांचे जे रोजगाराचे प्रश्न आहेत, मग त्यांना गाव पातळीवर बचत गटांच्या माध्यमातून काही अ, त्यांना व्यवसाय मार्गदर्शन करून किंवा त्यांना त्यांच्या शेती संलग्न काम करत असताना काही अ, व्यवसाय महिलांसाठी दिले जातील का, ह्याचा अभ्यास करून काही मुल महिलांना व्यवसाय पण अ, उभे करून दिलेले आहेत. आणि अ, इतरही म्हणजे ज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पण रोजगाराचे अ, रोजगारासंदर्भातली मार्गदर्शन घेतले जातं आणि आपल्याकडं त्या पद्धतीने महिलांना पण अ, रोजगार उपलब्ध होण्यासाठीची प्रशिक्षणं पण दिली जातात.
आत्ता महिलांना रोजगाराची किती गरज आहे, किती महिलांना रोजगार उपलब्ध नाही? आता उदाहरणार्थ पिंपरी तुमच्या गावातच आपण जर विचार केला की घरोघरी ज्या महिला आहेत त्यांना रोजगाराची गरज आहे, विशेषतः सुशिक्षित ज्या महिला आहेत त्या बाहेर रोजगाराला जातात का, किंवा रोजगार नाही म्हणून घरात थांबल्यात का, अशी संख्या आहे का?
अ, आता म्हणजे ह्या वेळेस अ, दुष्काळी परिस्थिती पण अ, निर्माण झालेली असल्यामुळं आणि अ, त्यामुळं पण अ, काही महिलांना आता गावातून बाहेर म्हणजे दुष्काळी परिस्थिती असणं, पाण्याचा सोर्स नसणं आणि त्याच्यामुळं महिलांना बाहेर रोजगारासाठी सध्या अ, काही प्रमाणात जावं लागतंय.
पाण्याची काय परिस्थिती या परिसरात? पिण्याच्या पाण्याची काय अवस्था आहे?
पिण्याच्या पाण्याची म्हणजे पा इकडचा जो पूर्व भाग आहे या भागामध्ये पाऊस खूप कमीच पडतो आणि कमी पाऊस पडल्यामुळं कायम पाण्याची टंचाई अ, ह्या भागामध्ये उपस्थित होत असती आणि त्याच्यामुळं मग अ, आम्हाला जर असं मार्च, एप्रिल, मेच्या काळामध्ये टँकरची व्यवस्था करावी लागते आणि मग त्या पद्धतीने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला जातो.
बरं.
परंतु
कायमस्वरूपी योजना एखादी योजना होऊ शकत नाही का पिण्याच्या पाण्याची?
पिण्याच्या पाण्याची आता इकडच्या सोळा गावांची प्रादेशिकची पाणी योजना आहे, त्याच्यातून नाझरे जलाशयातून अ, पिण्याच्या पाण्याची योजना अ, म्हणजे झालेली आहे.
हां.
आणि आता आमच्या पिंपरी गावासाठी पण आम्ही ग्रामपंचायतीने ज पाठपुरावा करून आमच्या गावासाठी अ, जवळपास अ, एक कोटी तेहतीस लाखाची पिण्याच्या पाण्याची योजना आम्ही मंजूर करून घेतलेली आहे.
अरे वा, व्हेरी गुड.
त्यासाठी सुद्धा अ, खासदार सुप्रिया सुळे आणि आपले माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे यांनी आम्हाला आमच्या ह्या योजनेसाठी खूप मोठे अ, मदत केलेली आहे आणि ती योजना आता मंजूर आहे. परंतु आता काही अ, इलेक्शन लागलेले त्याच्यामुळं त्या योजनेचं काम थोडंसं अ, आचारसंहितेच्यामुळं थोडंसं पुढं अ, त्या पुढं ढकललं जाते.
म्हणजे तुमच्या गावाचा पाणी प्रश्न सुटेल आता.
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमचा सुटणार आहे आता.
शेतीच्या पाण्याची काय परिस्थिती आहे?
शेतीच्या पाण्यामध्ये आमच्या गावामध्ये आम्ही अ, ज्या अ, आता तीन वर्षापूर्वी मी ग्राम अ, ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून अ, निवडून आले.
बर. हां.
त्याच्यानंतर आम्ही आमचं गाव जलयुक्त शिवार योजनेमध्ये बसण्यासाठी खूप मोठा म्हणजे आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही प्रयत्न केला आणि गाव आमचं जलयुक्त शिवारमध्ये बसल्या बसवण्यासाठीचा प्रयत्न झाल्यानंतर आम्ही त्याचा सगळा आराखडा तयार केला आणि जवळपास आता जलयुक्त शिवार योजनेमध्ये आमचं गाव बसल्यामुळे पाच बंधारे आम्ही पूर्ण केलेले आहेत.
हां.
जवळपास एक कोटी वीस लाखापर्यंतचे ते बंधारे पूर्ण झालेले आहेत आणि त्या बंधाऱ्यामध्ये पण आम्ही अ, सकाळ रिलीफ फंड आणि बारामती ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट अ, यांच्या माध्यमातून खोलीकरण केलं आणि त्या पद्धतीने आमचे बंधारे झालेले आहेत आणि त्याच्यामुळे आमच्याकडे पाणीसाठा आता होण्यास खूप मोठी मदत होती आहे आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न आम्ही त्याच्या माध्यमातून सोडवतोय आता.
परंतु पाऊस कमी पडल्यामुळे सध्या काय साठा नाही.
आता पाऊस कमी पडलाय, परंतु आम्ही आजही पुरंदर उपसा अ, योजना जी आहे आपली, त्या पुरंदर उपसा योजनेकडून योजनेमधून एक तीन चार बंधारे आम्ही भरून घेतोय आणि त्या पद्धतीने शेतकऱ्यांना पाणी पुरवण्याचा प्रयत्न करतोय.
म्हणजे प्रा प्राथमिक स्वरूपात शेतीचा प्रश्न पाण्याचा सुटतोय.
शेतीचा प्र प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. पूर्व सर्वच भाग कव्हर होत नाही, परंतु काही भाग आम्ही अ, त्याच्यामध्ये बंधाऱ्याच्या संलग्न असणाऱ्या शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न सुटतोय सध्या.
महिलांच्या आरोग्याची पुरंदरची काय परिस्थिती, महिलांच्या आरोग्याबाबतचे काय प्रश्न आहेत आणि त्यासाठी खासदार सुप्रिया सुळेंनी काय मोठा एखादा प्रकल्प किंवा योजना राबवलाय का?
अ, महिलांच्या आरोग्यासंदर्भातला जर प्रश्न आपण पाहिला तर महिलांच्या शरीरामध्ये लोहाचं प्रमाण कमी असणं म्हणजे ॲनिमियाचं प्रमाण आहे आणि तो पण अभ्यास खूप अ, वेग वेगवेगळ्या पद्धतीने झालेला आहे.
बरोबर.
मग याच्यासाठी म्हणून अ, आता झेड पी मेंबर आपल्या ज्या होत्या सारिकाताई इंगळे आणि त्यांच्या माध्यमातून आपण महिलांसाठी आरोग्य मेळावे घेऊन लोहाच्या गोळ्या आणि कॅल्शियम महिलांसाठी पुरवण्यासाठी पी एस सीला मार्गदर्शन केलं होतं आणि त्या पद्धतीने जास्तीत जास्त महिलांच्या ॲनिमिया दूर करण्यासाठीचा प्रयत्न झेडपीच्या माध्यमातून केलेला आहे.
हां.
त्याचबरोबर ह्या सगळ्यावर महिला आरोग्य मेळावे पण घेतले जातात आणि आपली जी सरकारी आरोग्य सेवा आहे ही बळकट होऊन तिथं महिलांचे आरोग्याचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत, ह्याच्यासाठी सामाजिक संस्था म्हणून आम्ही पण त्याच्यामध्ये
जवळपास दवाखाना कुठे आहे इथं?
इथं प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणलं तर माळशिरसला आहे आणि ग्रामीण रुग्णालय जेजुरीला आहे. तर आता जेजुरीचंही ग्रामीण रुग्णालय खूप चांगल्या परिस्थितीमध्ये आहे आणि तिकडे पण चांगल्या सेवा सरकारी आरोग्य सेवा मिळते. परंतु तरीसुद्धा महिला आरोग्य म्हणून महिलांचे जे आरोग्याचे प्रश्न आहेत ते तिथं सोडवले जावेत म्हणून महिलांचा आम्ही दबाव गट तयार केलेला आहे आणि त्या पद्धतीने महिला आरोग्याच्या ज्या वेगवेगळ्या तपासण्या व्हायला पाहिजेत त्या जेजुरी आर एचमध्ये पण व्हायला पाहिजेत आणि आपल्या सासवडच्या आर एचमध्ये पण व्हायला पाहिजे. त्यासाठी आमचं संवाद तिथे चालला आहे.
त्या सुविधा आहेत का सगळ्या तिथं उपलब्ध? तपासण्याचे जे आवश्यक ते?
म्हणजे बाळंतपण, डिलेवर बाळंतपण आणि अशा काही सेवा तिथं आहेत म्हणजे महिलांसाठीच्या.
हां
परंतु ज्या महिलांचे जे आजार आहेत, गर्भाशय पिशवीचे आजार असणार, कॅन्सरपूर्व तपासणी असणं किंवा लाल पांढरा अंगावरनं जाणं असेल, हे जे आणि ॲनिमियाचं प्रमाण, हे सगळ्या ज्या तपासण्या व्हायला पाहिजेत त्या आर एच पातळीवर आता होत नाही आहेत.
हां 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 हां.
त्या होण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय आता आणि त्यासाठी तालुका पातळीवर एक नेटवर्क तयार करून त्याच्यामध्ये त्या माध्यमातून वेगवेगळ्या गावचे सरपंच, सामाजिक संस्थांमधली लोकं किंवा अशा लोकांना घेऊन आपण ते
खासदार सुप्रिया सुळेंचं यात काही योगदान आहे का महिलांच्या आरोग्याविषयी?
आम्ही हं.
तालुका पातळीवर एखादं मोठं कायमस्वरूपाचं काम त्यांनी काय केलंय का? गेल्या पंधरा वर्षे त्या खासदार आहेत.
हं. सुप्रियाताईंचं आरोग्यासंदर्भातलं काम आहे. त्या वेगवेगळ्या पद्धतीने अपंग व्यक्तींसाठी मेळावे घेत आहेत, तिथं त्यांना सुविधा मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत किंवा पी एस सी पातळीवर आरोग्यसेवा मिळण्यासाठी, कॅल्शियम लोहाच्या गोळ्या मिळण्यासाठी पण त्यांचा मदत होते त्याच्यामध्ये. आणि आत्ता जे मी म्हणत होते की ह्या सगळ्या सेवा मिळण्यासाठी पण आम्ही ही आमची जी तालुका पातळीवरचं नेटवर्क आम्ही तयार करतोय, तर आम्ही सुप्रियाताईंना पण जाऊन भेटणार आहे की ह्या सेवा ह्या आरोग्य यंत्रणेमध्ये मिळायला पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही सुप्रियाताईंची भेट घेणार आहोत सगळेजण.
सरपंच म्हणून तुम्ही काम करताय, गाव पातळीवर जी सर्व विकासाची कामं करायची आहेत तर यामध्ये आवश्यक तेवढा निधी मिळतोय का?
हं.
सरपंचांना तेवढे अधिकार आहेत का?
हं.
का सरपंचांना काम करताना महिला म्हणून तुम्हाला काय अडचणी येतात का?
हं. म्हणजे आता आपल्याकडं म्हणजे गाव पातळीवर पाहिलं तर आपली जी घरपट्टीची म्हणजे ग्रामनिधीचा एक खाता उत्पन्नाचा घरपट्टीचाच एक मार्ग आहे सध्या आणि त्याच्यामधून आता चौदा वित्त आयोगाचा जो फंड येतो दरवर्षी त्याच्यातून पण काही आम्ही आराखडा तयार केलेला आहे आणि या चौदा वित्त आयोगामधून जो आराखडा तयार केला आहे त्याच्यामध्ये आम्ही हे वेगवेगळे सगळेच प्र प्रयत्न करतो.
उत्पन्नाचा मार्ग काय ग्रामपंचायतीला? हां.
महिला आरोग्यासाठी पण त्याच्यामध्ये वर्ग केलेला आहे, पिण्याच्या पाण्यासाठीचा आहे आणि त्याचबरोबर रस्ते नीट असणं, दलित वस्तीमध्ये वेगवेगळ्या सुधारणा होणं, हा सर्व प्रकारचा वेगवेगळा आराखडा तयार करून आम्ही चौदा वित्त आयोगाचं पण नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्या माध्यमातून आम्ही हे सगळं अ, विकास कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
आत्ता मी नायगाववरून तुमच्या गावी आलो, अतिशय वाईट रस्ता आहे.
हं.
या बाजूने मला लोकांनी सांगितलं यायचं आहे, त्या बाजूने म्हणजे दोन्ही रस्ते खराब आहेत, कुठून गेला ते रस्ता खराब आहे.
हं.
याबद्दल तुमचं काय मत आहे? रस्त्याची जबाबदारी कोणाची?
ह्या रस्त्यासाठीच
बोला बोला तुम्ही, काय असेल?
म्हणजे आता
पंचवीस लाख रुपये दुरुस्तीसाठी पैसे जिल्हा परिषदच्या माध्यमातून दिलेत ना.
म्हणजे नायगाव पिंपरी जो रस्ता आहे त्याच्यासाठी प- म्हणजे आता निधी उपलब्ध झालेला आहे जिल्हा परिषदेचा, तर ते अ, तो रस्ता दुरुस्त होण्यासाठीचा आता म्हणजे पुढे होईल, पैसे मंजूर झालेले आहेत.
जिल्हा परिषदेचा. हां, पैसे मंजूर झाले. बर बर.
पंचवीस चाळीस अंतर्गत पंचवीस लाख रुपये त्या पिंपरी ते नायगाव रस्त्याच्या दुरुस्तीसाठी जिल्हा परिषदेच्या फंडातनी मंजूर झालेला आहे. त्याबाबतची घोषणा जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी टंचाईच्या मिटिंगमध्ये यापूर्वी दीड महिन्यापूर्वी जी टंचाईची मिटिंग झाली त्यात केली की हा निधी आम्ही देतोय.
हां हां, केलेली. आता ह्या गावाच्या परिसरातले काय काय प्रश्न शिल्लक राहिले की जी कामं करायची राहिली?
हां, म्हणजे आमच्या गावामध्ये आता आम्ही अ, म्हणजे काम करत असताना ग्रामपंचायत कार्यालयाचा एक प्रश्न होता. तो कार्यालयाचा प्रश्न आम्ही मार्गी लावत असताना बारा लाख रुपये आम्हाला झेडपीच्या फंडातून मिळालेले आहेत.
हां,
त्याचबरोबर आम्ही चौदा वित्त आयोगाचे त्याच्यामध्ये वर्ग केलेले आहेत. आणि आत्ताच सुप्रियाताईंनी आम्हाला ग्रामपंचायत कार्यालयासाठी नाही, भूमिपूजन झालंय, पण आता अ, ते आता निवडणूक लागल्यामुळे, आचारसंहिता लागल्यामुळं त्याची वर्क ऑर्डर झालेली नाही आहे.
इमारत झाली का ग्रामपंचायतीची? हां,
त्याच्यामुळं वर्क अ, निवडणूक संपल्यानंतर त्याचं काम सुरू होईल. तर साधारण एक तीस लाख अ, पर्यंतचं आम्ही अ, ग्रामपंचायत कार्यालय बांधतोय. आणि आता जो सुप्रियाताईंचा कार्यक्रम झाला आमच्या गावामध्ये, तर त्याच्यासाठी सुप्रियाताईंनी पुन्हा पाच लाख रुपये ग्रामपंचायत कार्यालयासाठी आम्हाला देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे ते पण पाच लाख रुपये मिळतील.
ते मागच्या खासदार फंडात का पुढे निवडून आल्यानंतरच्या खासदार फंडात?
मागच्या मागच्या खासदार फंडातले आहेत ते, ते वर्गच होणार आहेत. तर पस्तीस लाखाचे आमची ग्रामपंचायत कार्यालय होता होत आहे आता.
बर,
त्याचबरोबर आम्ही उद्यान सुशोभीकरण म्हणून एक ग्रामपंचायत कार्यालयासमोर एक अ, गार्डन तयार करतोय आणि त्या गार्डनसाठी पण आम्ही अकरा ते बारा लाख रुपयाचा निधी वर्ग केलेला आहे. अ,
कुठून पैसे मिळवले? हा निधी कुठला आहे गार्डनसाठी?
अ, हा निधी आमच्याकडं ग्रामपंचायतमध्ये काही पर्यावरण सं अ, संतुलित अ, योजनेमध्ये काही पैसे होते, काही चौदा वित्त आयोगाचे पैसे होते आणि काही तेरावा वित्त आयोगाचे काही पैसे आमच्याकडे शिल्लक होते.
बर बर बर
त्या तिन्ही फंड मिळून आम्ही ते अ, गार्डन तयार करतोय आता.
बर.
त्याचबरोबर आम्ही आता साडेसहा लाखाची अंगणवाडीची इमारत पण बांधलेली आहे आणि ती इमारत आता चांगल्या प्रकारे आहे आणि त्या पद्धतीने तिथं काम पण चालले.
अरे वा, गुड.
लाईट कनेक्शन आपण अंगणवाडीला घेऊन दिलेलं आहे. तर ते ते एक आमचं आत्ताचं काम झालेलं आहे.
त्याचबरोबर आमचा हा जेजुरी रस्त्यावर कायम पुलाचा प्रश्न होता आणि पूल नसल्यामुळं लोकांची ये जा करण्यासाठीची खूप मोठी अडचण निर्माण व्हायची.
हां. बर.
तर तो पूल मंजूर करण्यासाठी पण आम्ही खूप प्रयत्न केला आणि त्याच्यासाठी पण वेगवेगळ्या मिटिंगा झाल्या आणि मग तो पूल मंजूर झालाय. तर आता एक पस्तीस लाख रुपये त्याच्यासाठी वर्ग झालेले आहेत आणि त्या पुलाचं बांधकाम चालू आहे. तर ते पण काम अ, चालू आहे, म्हणजे आता अंतिम टप्प्यातच आहे ते काम. आमचं पुढचा विकास कामं जे तुम्ही वि- प्रश्न विचारला की काही राहिले का आमची कामं, तर आमच्या गावामध्ये गेली वीस वर्ष काहीच विकास कामं झालेली नसल्यामुळं आता ह्या तीन वर्षात जेवढी होतील तेवढी कामं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय.
हां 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 हां.
ह्या तर आता आमचं अजून पुढचं जे काम आहे की आमचं आरोग्य उपकेंद्र होणं गरजेचं आहे आमच्या म्हणजे पुढच्या विचारांमधलं.
बर.
तर त्या आरोग्य उपकेंद्रासाठी सुद्धा आम्ही पाठपुरावा करतोय जिल्हा परिषदेकडं. तर त्याचं पण अ, आम्हाला एक ऐंशी लाखाची ती इमारत होणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी सुद्धा आम्हाला ह्या सगळं पुढं नेण्यासाठी सुप्रियाताईंची मदत लागणार आहे आणि आम्ही ती घेणार आहे.
आता गाव पातळीवर महिलांचे काही प्रश्न आहेत का शिल्लक, की ज्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावेसे वाटतात की आपण आपल्या सा गावातल्या महिलांसाठी हे करावं, या परिसरातल्या महिलांसाठी एखादा उद्योग उभा राहावा, त्यासाठी सुप्रियाताईंची मदत करावी, की सुप्रियाताईंनी तुम्हाला असं काय प्रपोजल दिलंय का की या प- प- परिसरातल्या महिलांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी अशा अशा प्रकारची योजना राबवा, असं काय तुमच्या डोक्यात आहे किंवा सुप्रियाताईंनी काय तुम्हाला याबाबत काय सांगितलंय का?
हं. इथं असं आहे की आमच्या गावातल्या महिलांचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यावर आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने विचार करतो. आमच्या मिटिंगा होतात. महिलांचं पण आमचं एक अ, वेगळं नेटवर्क आहे गावातल्या महिलांचं आणि त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या मिटिंगा घेतो, त्यावेळेस महिलांचे प्रश्न येत असतात.
हां.
त्याच्यामध्ये आमचा म- आ- आरोग्याचा प्रश्न जो आहे त्याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीच्या अंतर्गत पण पी एस सीला बरोबर घेऊन आम्ही आरोग्य तपासणी मेळावा इथं गावात घेतलेला आहे.
बरं.
त्याचबरोबर आम्ही महिला आरोग्याचं वेगवेगळ्या ज्या काही प्रश्न आहेत त्याच्या संदर्भात आपण कसं मार्गदर्शन, कसं आपण स्वतःला अ, स्वतःच्या अ, आरोग्याची काळजी घेण्यासाठी महिलांनी कसं तत्पर असलं पाहिजे, त्यासाठी आम्ही एक मोठा गावात कार्यक्रम घेतला मागच्या वर्षी आठ मार्च महिला दिनाच्या निमित्तानं.
बरोबर बरोबर. हां.
त्यासाठी ससूनचे भोसलेच डॉक्टर आले होते, जे स्त्रीरोगतज्ञ आहेत, आणि त्या डॉक्टरांना बोलून आम्ही गावामध्ये मोठा आरोग्य मेळावा, मोठा कार्यक्रम झाला. त्याच्यामध्ये सुद्धा महिलांना खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन झालं आणि त्या कार्यक्रमामध्ये महिलांना खूप म्हणजे अ, स्वतःच्या आरोग्यासंदर्भातली माहिती झाली आणि त्या पद्धतीने महिला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत आहेत आत्ता. तर अशी सध्या आरोग्याची परिस्थिती आहे. महिला म्हणजे हो, महिलांचे प्रश्न.
म्हणजे गेले तीन वर्षात चांगला फरक पडलाय. गेल्या पंधरा वीस वर्षाचा बॅकलॉग तुम्हाला भरून काढायचा आहे.
हां, म्हणजे महिला खूप समाधानी आहेत आणि त्यांना पण असं वाटतं, की आता पिण्याच्या पाण्याची योजना आमची मंजूर झाली आता.
हां.
तर पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर झाली तर गावातल्या सर्व महिलांना खूप मोठं समाधान आहे याच्यामध्ये, की ह्या पिण्याच्या पाण्याची योजना म्हणजे आमच्या गावच्या महिलांचं एक स्वप्न असल्यासारखं झालेलं आहे.
सध्या काय पाण्याची परिस्थिती?
आता आमच्याकडे पाणी म्हणजे अ, जी काही बोरवेल आहेत गावामधले, अ, हातपंप आहेत, त्या हातपंपांवरूनच आमच्याकडं पाण्याचा सोर्स आहे आणि मग असं टंचाई निर्माण झाल्यावर उन्हाळ्यासाठी आम्हाला मार्च, एप्रिल, मे मध्ये मग आम्ही टँकरचा प्रस्ताव दिलेला आहे.
पुरतं का उन्हाळ्यात पुरतं?
त्या पद्धतीने आता आम्ही टँक टँकर लागतोच.
टँकर लागतोच. मागच्या वर्षी टँकर घेतले होते का?
हो, घेतले होते. गेल्या वर्षी म, पाऊस खूप उशिरा पडला त्याच्यामुळं अ, एका दिवसाला तीन टँकरच्या खेपा यायच्या.
किती टँकर चालू होते मागच्या वर्षी? बर.
तर असं टँकर अ, चालूच होता. आता ह्या वर्षी आम्हाला चांगलं पाणी म पाऊस पण झाला आणि बंधारे असल्यामुळं पाणी साठवण पण झाली. त्याच्यामुळे उशिरा लागला, नाहीतर आम्हाला साधारण नोव्हेंबर, डिसेंबरमध्येच पाण्याचा टँकर लागत होता.
स्वातंत्र्य मिळून जवळ सत्तर बहात्तर त्र्याहत्तर वर्ष झाली.
हं.
महाराष्ट्राच्या राज्याच्या चार वेळा मुख्यमंत्रीपदी पवारसाहेब होते.
हं.
खासदार सुप्रिया सुळे दहा वर्षे खासदार आहेत, पाच वर्षे राज्यसभेचे आणि दहा वर्षे लोकसभेचे.
हं.
पवारसाहेब केंद्रीय कृषी मंत्री दहा वर्षे होते, संरक्षण मंत्री होते. इतकी मोठी सत्ता आपण इथं आपल्याला उपभोगायला मिळाली. बारामती जे मध्ये जो विकास झाला त्या तुलनेत पुरंदरमध्ये विकास झालाय का, याबद्दल तुमचं काय मत?
तसं पाहिलं तर म्हणजे ज्या गावातला अ, म्हणजे सरपंच असेल किंवा जी कार्यकारिणी आहे, ती किती प म्हणजे प्रमाणात अ, त्याचा विचार करते विकासाचा, काय विचार करते त्याच्यावर विकास आहे. पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, ह्यांना विकासाचा जो त्यांचं ध्येय आहे ते ते पूर्ण करणार.
केंद्राचा जो निधी आहे, केंद्राचा फार मोठा निधी त्यांनी बारामतीत आणला, मोठमोठे प्रकल्प राबवले, मोठमोठी इंडस्ट्री आणली की ज्या ठिकाणी रोजगार उपलब्ध आहे.
हं. हं. हं.
या भारत देशाचे भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान देखील बारामतीत आल्यानंतर अशा प्रकारची शहरं विकसित झाली पाहिजेत असं म्हणतात, कौतुक करतात.
हं, हं.
बारामतीमध्ये विद्याप्रतिष्ठान काढलंय त्यांनी.
हं.
बारामतीमध्ये शैक्षणिक सगळ्या सुविधा आहेत, सगळे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज सुरू होतंय. तिथलं प्रशस्त अशा प्रकारची क्रीडांगणं बघा, मोठमोठ्या गार्डन्स बघा, मोठी मुलांना क्रीडांगणं पा खेळायला आहेत. स्विमिंग टँक तीन चार पाच सहा आहेत.
हं.
पाणी उपलब्ध आहे. त्यांनी दौंडवरून पाणी आणलंय, आपलं वीरचं पाणी गेलंय, आपलं ज्या नाझऱ्याचं पाणी गेलंय.
हं.
बारामती मतदारसंघाचं प्रतिनिधित्व पवार साहेबांनी केले, अजितदादांनी केले, सुप्रियाताई सुळे करतात. बारामतीच्या तुलनेत आपल्याकडं दुरावस्था आहे, याबद्दल तुमचं काय मत?
नाही, आहे आपल्याकडे दुरावस्था. म्हणजे असं इतकं अ, म्हणजे बारामतीच्या तुलनेत अ, फरक आहे पुरंदरमध्ये. पण त्याच्यासाठी जी काही म्हणजे त्या पवार साहेबांनी पण पुरंदर उपसा जी जलसिंचन योजना झाली आपली, त्याच्यामध्ये पण ती योजना करण्यामध्ये पण पवार साहेबांचाच हात होता. ती योजना आपल्याकडे येईल, इकडच्या लोकांना जे दुष्काळी भागातली लोकं आहेत त्यांना त्या प- माध्यमातून पाणी मिळेल आणि पिण्याचा अ, आम्हाला पुरंदर उपसाचं पाणी येतं.
तुम्हाला जाण्या शिरसाईचं पाणी येतं का पुरंदर उपसाचं? बर.
तर मग ही योजना त्या काळात पवार साहेबांनी ती आणली. त्याच्यामुळे आज काही का होईना प्रमाणात आमचा पिण्या म्हणजे शेतीच्या पाण्याचा प्रश्न म्हणजे मार्गी लागलेला आहे.
मार्गी लागला.
खूप असे गावं आहेत की आमच्याकडे दुष्काळी गाव आहेत आणि त्याच्या त्या माध्यमातून आम्हाला ते शेतीसाठी पाणी उपलब्ध होते. त्याच पद्धतीने जानाई शिरसाईचं पण पाणी साधारण नायगावपर्यंत येतं आता. राजुरी, नायगाव ह्या भागापर्यंत जानाई शिरसाईचं पण पाणी येतंय. तर अशा अशी काही योजना पण त्यांनी राबवण्याचा पुरंदरमध्ये पण प्रयत्न केलेला आहे. आता त्याच्या पुढं अजून म्हणजे कसं आता अजून अ, जसं जसं पुढं अ, आपले प्रश्न निर्माण होत जातील तसे तसे आपण त्यांचा किती पाठपुरावा करतोय, त्यांना किती मागणी करतोय, त्या प्रमाणात जर आपण केलं तर मला वाटतं ते प्रश्न पण मार्गी आपले लागू शकतात. आपण त्यांच्या.